मित्रांनो बघा हे काय निघले सकाळी सकाळी बघा हे का हे का. आणि बरं झालं दाजीनं बघितलं, मी मस्त मोबाईल मध्ये बसले बघत. बापरे
हे बघा
बाप काय दाजी ते,
सापाचं पिल्लू.
बापरे सापाचं पिल्लू आहे बघा केवढं मोठं आहे का.
हम्म.
हा न बहिण बघा हे का, चप्पल घालते मी बारीक बारीक निघायचे. पाहिलं का आहे का, जे नास्तिक आहे त्यांच्याच घरी का म्हणून बरं भाई. हा ना बहिण, आम्ही मी नास्तिक आहे ना, मग माझ्या घरी कशाला निघावं? तर जे आस्तिक आहे त्यांच्या घरी जावत ना, ह्या भोले बाबांनी दर्शन घ्यायला, दर्शन द्यायला. आमच्याच घरी काय येतंय बरं हे? हा माझ्यावर नजर ठेवायला येते वाटतंय है ना राजी बाबा.
<laughs> नाही तसं काय नाही केली आपण मारतो थोडं त्याला, नेऊन सोडतो ना आम्ही, नेऊन सोडतो याला.
हो नाही आम्ही मारित नाही बरं का ना. आणि बरं झालं दाजीने बघितलं, मी मस्तपैकी याच्यात बसले होते है ना, मी मोबाईल बघत बसले होते.
हा
आणि दाजी आले तर हे घेऊन पुढे घेऊन बिस्किटचे. दाजी म्हणते हे काय, आम्ही कधी मारित नाही बरं का भावना म्हणून, असं लांब नेऊन सोडतो, कारण की ते पण एक प्राणीच आहे. हा तिकडं थांब एक मिनिट एक मिनिट दाजी मला दाखवा बरं. मम्मू मी तर मी बघितलं असतं तर मी चिडचिड आडले असते पहिलं. बघू शकता हे का कसलं आहे राव बघा हे का बाबू, माय माय अंगाला काटेच यायले तो माय दमन. दाजी तिकडे नेऊन सोडा, तिथं सोडा की तिकडं कुठं चला तेवढं. हो मामा सूर्याच्या अंगो माय माय सूर्याच्या अंगो काला फेकीत होतोय माय. पाहिलं ना असे रोज निघतात. परदेशी सात आठ दिवसापूर्वी पण निघाला होता बघा, बारीक होता तो पण, बारीक होता पण तो. कसं काय निघत काय माहिती, एवढं काय आपल्याला माहित नाही. निघत असते ना असंच. एकेकाळी मी पण पूजा करत होते ना महादेवाची, त्याच्यामुळं है ना. ए सूर्या इकडे, सूर्या सूर्य आयु, सूर्या काय करलाय तिकडे? आय सूर्या सूर्या काय माहित काय करलंय इथं. काय म्हणले?
वावरामध्ये गेली का म्हणतो, त्याच्यामुळं भावानं बघा आता शेतामध्ये गेली, मी तिला शेतामध्ये आलो बरं का, चहा घेऊन आलो.
हे कशामुळे माहिती आहे का तुम्हाला? समजलं का भावानं बहिणू? कारण की रात्री दाजी दारू पिऊन आलती.
नव्हतं पिलं पण म्हणती दारू पिलं.
हा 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 बरं लय चाबरे, रात्री दारू पिऊन आलते म्हणून आज ही सेवा चालली हा सकाळी सकाळी. नाही तर हे सेवा कर कधी करा, मला यायला द्यावं लागत ती चहा.
आता शेतामध्ये आलो बरं का मी तिच्यासाठी,
वा रे दाजी, झोपटणं करून द्या ना एक.
आज करून देतो आपण. पाहता वावरामध्ये यावं लागतं, तिची निरी आणायची मला शेतामध्ये, जेवणाचा डबा आणायचा शेतामध्ये.
<laughs> हो काय आणले आता?
हा आता चहा बिस्किट आणली शेतामध्ये.
बघा भावानं बहिण चहा बिस्किट आणले हे का? बघा आपलं रान.
शेतामध्ये बघा आपल्या रानामध्ये किती सोय येतं.
हा बघा दाजी,
आमचं छोटंसं रान आहे म्हणलं, लय मोठं रान नाही आमचं. शेती इतकी शेती आहे,
एक गुंठा आहे का? एक गुंठा आहे,
हे लय मोठी शेती आहे आपली.
एक गुंठा आहे का?
एक गुंठा एक पाट आहे, पाटाने वळ म्हणलं तर झालं, पण आहे ना आम्हाला तेवढीच.
हा आहे का? कोणाच्या रानात जायची गरज नाही आम्हाला, लांब लांब. होय एक कोणाला आहे का एवढी?
हां, कोणाला आहे की एवढी मोठी शेती? कोणालाच नसेल एवढी शेती.
आता काय माहित मग पाहून काय कोणी करते पण युट्यूबवरल्या लिडी बघा तुम्ही, कारण की कोणा कोणाला लय खतक्यात मग पाहिले काही ना काहीतरी करतात, मग कॉपी करतात. पण चला काय का ना करतात होय, एकच एकच दाखवूस तर होय, भांडण दाखवूस तर खरं आहे का खोटे भांडण महिना भांडण दाखवूस दाखवूस तर दाखवतात का नाही काहीतरी? नुसतं ते भांडण दाखवायचं मग हिंडायचं रानू रानात. होय
आम्ही ह्याचं रानात फिरू,
मी मी जाईन पळून, मग दाजी मी चालले घर सोडून, मग मी हिंडन ह्या रानामध्ये, मग वांगे खाईन कच्चे है ना, कच्चे वांगे खाईन मग कच्चे हा शेंदाडू खाईन.
शेंदड्या खाईन.
मग मित्रांनो मी आले आता दाजीला भांडून सहीन बघा ना, ये चहा प्यायला. काले दाजीला बिस्किट टाका बरं,
दोन टाकू, दोन टाकतो ना.
नाही एक टाका. माय मुंग्यात हो इथं कशा मुंग्यात
नाही काय नाही, त्याला खाऊ नको आता.
तेच ना, ते तुमच्या खाली आहेत का ते डसतात त्या म्हणा, काय नाही करीत नाही डसतात त्या लाल मुंग्यात ते.
नाही काय नाही घेत.
दाजी थोड्या वेळाने दिशी आणा आपल्याला झाडात टाकायची.
काय अरे देशी क्वार्टर केवढ्याला मला माहित नाही ती.
बया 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 बया,
नाही खरं माहित नाही,
अगं बाया गुणाची ग सगुनी.
खरं माहित नाही मला. मी बिअर पित असतो एखादबार,
अगं बाया मला देशीचा भावच नाही माहीत.
खरं नाही खरं
काय माहित त्यांना देशी सांगितली तिकडून येऊ प्या पिऊन यावं क्वार्टर त्यात पाणी भरून आणावं. एव एवढ्या तर पण हे नाही बरं का, हे माणूस लय चाबर माणूस आहे बरं का भावना बहिणी.
नाही. अरे पण नाही रे, खरं मला देशीच्या क्वार्टरची किंमत माहीत नाही.
हो अगं लुलु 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 बाला लुलु लुलु.
लुलू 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 बाळू लुलू लुलू लुलू.
देशीची बाटलीची हे नाही माहित म्हणा किंमत.
नाही खरं माहित नाही मला.
अरे काय दाजी मला तुम्ही एवढं येडं समजतात का हो? येड्यातच गिनती काढत राव दाजी तुम्ही मला. बरं आहे माझ्यासारखी बायको भेटली म्हणून आहे.
मी ठेवून येतो या, मी ठेवून येतो मी.
ए तर सकाळी सकाळी मस्त वाटतंय बघा भावना बहिणी आपल्या छोट्या रानामध्ये छानपैकी. या सगळेजण जेवण करायला, आपलं सॉरी जेवण करायलाच म्हणते मी, बसायला आमच्या रानामध्ये या जाऊ कधीतरी, गरीबाचं रान आहे आमचं. होय भावना बहिण. फुलं बघा ना कशी आहेत आपल्या वांग्याला बघा. हे बघा का वांगे आलेत, हे बघा हे एक आले, दिसलं का वांग तुम्हाला? अभि हे वांग आहे, हे वांगेत काल टमाट्याची भाजी केली ती मी आहे का, असे भरपूर आले, तिथं पण टाकले मी.
का ते पिल्लू सापाचं पिल्लू म्हणलं तो घरात येतो.
मी पाहिलं असं तर मी मुतले असते फळा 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 पाहूनच मुतले असते मी. खरं सांगायले परकर मध्ये आरडले असते आणि जोर जोरात मुतले असते, खरंच सांगायले मला बी वाटतंय. हे दाजीनं साफ केलं भांडण भिंडू एवढं बघा. ते म्हणजे ना जिथं साफसफाई केली तिथं लक्ष्मी नांदती आहे, खरंच आहे. बघा ना किती छान दिसायला लागले आहे का. आणि तिथं हे केलंय तिथं ना माती टाकायची बघा थोडी अजून, तिथं मिरच्या लावायच्यात आज, आज मिरच्या लावायच्या. तर दाजी मला टोपलं नाही उचलं, टोपलं उचलत मग पोट दुखतंय. तर मग इथं आहे ना ती इथली, ती झाली नाही माती आणायची, हाती झाली आणायची त्या इथली. तर हे बघा हिरे मस्त माती बरं का, लाल माती आहे. ओ my मिची मुंगी चावली. लाल माती आहे भावना बहीण, लय भारी आहे, हिच्यामध्ये लय मस्त आहे इथून है ना. तर आता आज लावूया, पलीकडून आहे ना तिथं माती टाकायची जरा जास्त, ढवळी माती. चाललं काय कामाला? बघा चाललं दाजी.
अरे मला लेकाटा येतोय पोटाचा जायचं.
अहो जाणं चांगलं आहे ना, दिवसभर कोर्टामध्ये दिलं भावना बहीण त्यांना. आज तीन चार दिवस झाला आहे दाजी, आज तीन चार दिवस झाले बघा दाजी याच्यात कोर्टामध्ये कामाला साफसफाई करायला.